ओके. मला सांगा आबा की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे जे आहे निवडणुकी प्रचारादरम्यान रात्री 2 वाजता जरांगे पाटील यांना भेटले देखील त्यांनी म्हटलं, 2 तास जवळपास त्यांच्या चर्चा झाली.
ते बघा, जरांगे कुठंतरी काहीतरी चुकीचं सांगायचं, काहीतरी दिशाभूल करायचं जरांगेचं कामच आहे. खरं तर जरांगेने त्यावेळी का सांगितलं नाही की या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड निवडणुकीच्या वेळी मला भेटले, असं निवडणुकीच्या वेळेत का नाही सांगितलं? त्यावेळेस काय जरांगेने काही सेटलमेंट केली होती का? मराठा समाजाने खरं तर जरांगेला याचा जाब विचारला पाहिजे. तो संध्याकाळी 2-2, 3-3 वाजता ओबीसी नेत्यांना कस काय भेटू शकतो? या नेत्यांच्या विरोधात बोलतो त्या नेत्यांना तो कस काय भेटू शकतो? आणि त्यावेळी भेटल्याच्या नंतर मराठा नेत्यांना, मराठा कार्यकर्त्यांना, मराठा समन्वयकांना त्यांनी का नाही सांगितलं? म्हणजे नक्कीच याच्यामध्ये काहीतरी त्यावेळेस त्यांनी काहीतरी तोडपाणी केली असेल, जरांगेला काही खोकं वगैरे मिळालं असेल, म्हणून त्यावेळेस आता जरांगे पुन्हा फडफड करायला लागला. म्हणजे संपलेला विझत आलेला दिवा फडफड करत असतो, अशी जरांगेची अवस्था झाली. त्यामुळे जरांगेनी मागच्या कुठल्या गोष्टी सांगण्याला काही अर्थ नाही, त्याच्यावर कोणाचाही विश्वास नाही.
विजय वडेट्टीवार यांना जे काही म्हणजे माकड उठतात आणि काही बोलतात, असं विजय वडेट्टीवार यांना माकडाची उपमा जे जरांगे पाटील यांनी.
खरं तर माकड ही उपमा जरांगे यांना अत्यंत आणि एकदम व्यवस्थित सूट होती, कारण की जरांगे जरांगे माकडासारखे दिसतात ना. म्हणजे विजय वडेट्टीवार देखना, गोरापान, गोरा गोमटा ओबीसीचा नेता आहे. जरांगेंनी तोंड अगोदर आरशात बघावं आणि कोण माकड आहे नंतर बघावं. वडेट्टीवारांची बरोबरी करायला जरांगेला 7 जन्म घ्यावं लागतील. वडेट्टीवार गेल्या अनेक वर्षापासून संविधानिक पदावर काम करतात. त्या जरांगे पाचवी नापास जरांगे वडेट्टीवारांची काय बरोबरी करणार आहे? याची भाषा काय, बोलतोय काय? वडिलांप्रमाणे असणाऱ्या माणसाला जर ह्या भाषेत बोलत असेल तर माझे मराठा समाजाला आव्हान आहे, तुमचा जरांगे काही बोलायचं तुम्ही ते खपून घेता आणि आमच्यासारखा कोण एखादा जर वेगळं गेलं तर तुम्हाला राग नाही आला पाहिजे. म्हणजे आमच्या महंताविषयी तुम्ही वेगळं बोलायचं, तुमच्या महंताने जातीवाद केला तरी तुम्ही त्यांना पाठीशी घालायचं, तुमच्या जरांगेने आमच्या ओबीसी नेत्याला म्हणजे वेगवेगळ्या याच्यात संबोधायचं, वेगवेगळ्या याच्यात त्याचा हे करायचा आणि तुम्हाला जरांगेची एवढा पोका येण्याची गरज नाही ना. अगोदर तुमच्या जरांगेला ज्ञान द्या, अगोदर जरांगेला भाषा शिकवा. एकतर हिंदी येत नाही, एकतर बोलताना कुठेतरी आरवाची आणि शिवीगाळ करण्याची भाषा येते. अगोदर जरांगेला कुठेतरी ट्युशन त्यांनी मराठ्यांनी लावलं पाहिजे, नंतर जरांगेंनी बोललं पाहिजे.
कृषी मंत्री आणि विशेष म्हणजे की नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीचा घोटाळा देखील केल्याचं अंजली दमानिया यांनी म्हटले, त्याची पुरावे देखील माझ्याकडे आहे.
एकतर दमानियाताई सपशेल म्हणजे कुठेतरी बिनबुडाचे आरोप करत असतील. यापूर्वी त्यांनी अनेक नेत्यांना बिनबुडाचे आरोप करून संपवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं काय होतं, दमानियाताई ह्या आरोप करतात आणि कुठेतरी आरोप करून एखाद्या नेत्यावर दबाव टाकायचा, सेटलमेंट करायची, हे सर्व महाराष्ट्राला माहीत झालंय. त्यामुळे दमानियाताईच्या या वक्तव्याकडे कुणाचं लक्ष जाणार नाही, कारण की त्यांचा तो व्यवसाय आहे. त्या कुठेतरी टार्गेट ओबीसी नेत्यांना जाणीवपूर्वक जास्त प्रमाणात टार्गेट करण्याचं काम आहे. खरं तर त्यांनी सिंचन घोटाळ्याचा आरोप केला, त्यामध्ये काय झालंय? खरं तर गडकरी साहेबांवर आरोप केला, त्यावेळी ते तोंड घशी पडलेले आहेत. त्यानंतर खडसे साहेबाचा असेल, हे सगळ्या नेत्याला काय झालंय?
आणि खरं तर त्यांनी जालन्यामध्ये अर्जुन खोतकर यांचा घोटाळा बाहेर काढला होता, कारखान्याचा असेल याचा त्याचा का काढला होता. त्यामध्ये काय झालं म्हणजे फक्त यांना आरोप करायचे, त्यांच्याकडून काहीतरी घेऊन जायचं आणि शांत बसायचं. म्हणजे नेत्यांना बदनाम करण्याचा हा अंजली दमानिया यांकडे मोठं म्हणजे नियोजन असतं. कुठेतरी खोटे दस्ताऐवज घेऊन यायचे आणि नेत्यांना दबाव टाकायचा, बदनाम करायचं आणि कुठेतरी आपल्याला काहीतरी मिळवून घ्यायचं आणि शांत व्हायचं.
संतोष देशमुख प्रकरणातील आरोपी जो कृष्णा आंधळे तो अजूनही फरार आहे. पोलीस काय करतायत राजेश?
खरं तर हे पोलीस प्रशासनाचं काम आहे. कृष्णा आंधळे याला पकडणं पोलिसाचं काम आहे. त्यांनी कुठून आणायचं, कसं आणायचं, पोलिसांनी कसून चौकशी केली तर नक्कीच सापडेल ना. यामध्ये कुठल्या नेत्याचं आणि कुठल्या काही संबंध येत नाही. परंतु कृष्णा आंधळे फरार असतील तर पोलीस प्रशासनाने त्याला तात्काळ अटक करावं. आणि कसं असतं, आरोपीची आम्ही कधीही बाजू घेणार नाहीत. जेवढे आरोपी असतील, ज्यांनी संतोषभाई देशमुख यांची हत्या केली, निर्घृणपणे हत्या केली, या सर्वांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही सांगत आहोत. परंतु याच्यामध्ये कुठलंही राजकारण न आणता त्यावर कारवाई झाली पाहिजे.
काल जे आहे देशमुख कुटुंबियांनी महंत नामदेव शास्त्रींची भेट घेतली. आता त्यानंतर नारायणगडचे महंत जे आहेत शिवाजी महाराज मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी जाऊन भेट घेतली.
आम्ही कोणाच्याही महंताविषयी वाईट बोलू शकत नाही, परंतु नारायणगडांचे महंत शिवाजी महाराज यांनी यापूर्वीच संतोष भैया देशमुखांच्या कुटुंबाला भेट द्यायला पाहिजे होती, कारण की ते ज्ञानी आहेत, एका नारायणगडाच्या गादीवरील महंत आहेत, ते इतक्या दिवस का गेले नाहीत? त्यांनी यापूर्वीच जायला पाहिजे होतं. तर हे उशिरा काहीतरी राजकारण आणण्यासाठी, कारण की महंत जरांगेचे कुठेतरी लाड पुरवण्याचं काम महंत केलेले महंतांनी, आणि महंत कुठेतरी जरांगेचे आणि महंताचे साटलोट आहे. कुठेतरी आता हे राजकारण दिसण्यासाठी महंत जाणीवपूर्वक मस्साजोगला गेलेले असतील असं मला वाटतंय.